भारतामध्ये सर्वात जुना राजकीय पक्ष हा काँग्रेस आहे आणि काँग्रेसच्या माध्यमातून या देशामध्ये स्वातंत्र्याची चळवळ उभारल्या गेली आणि या स्वातंत्र्याच्या चळवळीला यश आल्यानंतर केवळ सत्तेचा हस्तांतर नको तर हो। व्यवस्थावर परिवर्तन असावी ही भूमिका काँग्रेस पक्षाची होती आणि यातूनच संविधान आणि लोकशाहीमधली संविधानिक जी परंपरा आहे ती सुरू झाली अलीकडच्या काळात भारतीय जनता पार्टी ही योग्य अयोग्य पद्धतीने कुठे मतांवर दोडा टाकून डल्ला टाकून महाराष्ट्राच्या निवडणुकीत आपण बघितलं की मतदानाची चोरी करून हे सरकार आता सत्तेवर बसलंय आणि सत्तेवर बसल्यानंतर स्वतःच्या पक्षामध्ये मोठे मोठे नेते आहेत असा राणा भीमदेवी थाटामध्ये घोषणा करणारा भाजप एकीकडे सांगतो की आमच्याजवळ राष्ट्रीय नेतृत्व फार मोठं आहे छप्पन इंच छाची छातीच आहे ते चमत्कारिक आहे त्यांचा करिश्मा आहे तर दुसरीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे स्वतःला एक सुपरमॅन अशा स्वरूपाचं त्यांचं एक व्यक्तिमत्व असल्याचा त्यांचा दावा आणि त्यांच्या पक्षाचा विश्वास आहे आणि असं असताना स्वतःच्या पक्षातले कार्यकर्ते मोठे न करता काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते घ्यायचे त्यांनाच तिकीटं द्यायचे हा जो त्यांनी खेळ लावलेला आहे हा अत्यंत हास्यास्पद आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टी ही चेटकीन आहे आणि ही चेटकीन काँग्रेस पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते खाते यांच्याजवळ स्वतःचा कार्यकर्ता नाही स्वतःच्या पक्षामध्ये यांच्या नेते नाही आणि त्यांच्याजवळ नेते नसल्यामुळे अशा आणि परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांना कुठे धाक दाखवून हो तर कुठे लालूच दाखवून पक्ष फोडण्याचे कार्यक्रम हा अनेक दिवसांपासून आज सुरू आहे त्यामुळे काँग्रेस पक्ष हा नेत्यांचा पक्ष नाही तर काँग्रेस पक्ष एक विचारांचा पक्ष आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आमच्या पक्षातला आम कोणता नेता गेल्याने आमची ताकद कधी कमी झालेली नाही त्यामुळे या मागच्या निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आमचा एकही आमदार निवडून येऊ शकला नव्हता त्यामुळे आधीच या मागच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष व्यवस्थित या ठिकाणी आपलं प्रदर्शन करू शकला नाही मात्र दोन हजार एकोणतीसला आम्ही पूर्ण ताकदिनिशी या ठिकाणून उठणार आहोत त्यामुळे काही जात असतील ते जात असणारे हे स्वतःचे काही उद्योगधंदे असतील किंवा स्वतःच्या ज्या काही संस्था असतील त्या वाचवण्याकरता किंवा काहीतरी मिळावं या लालतेतून जात आहेत त्यामुळे त्यांना जाणाऱ्यांना त्यांचा प्रवेश जो आहे हा लखलाभ हो काँग्रेस पक्ष विचारावर निष्ठा ठेवून आगामी काळात देखील भारतात ज्या पद्धतीने लढतोय त्याच पद्धतीने महाराष्ट्रात आणि पुणे जिल्ह्यात लढत राहील हा प्रश्न जाणाऱ्या माणसांनाच विचारण्यां जास्त योग्य राहील त्यामुळे ज्या माणसाला महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं असा माणूसही सोडून गेला तर अलीकडच्या काळात अन्याय झाला असं जेव्हा कोणी जाणार असं म्हणतो तर कार्यकर्ते म्हणायला लागले असा अन्याय आमच्यावरही करा त्यामुळे ह्या काही अन्यायाचा वगैरे नाही हा संधी साधूपणाचं एक कुठेतरी एक उचललेलं पाऊल बौध आहे असा जगतापांना ब्लॅकमेल केलं जात होत म्हणताय की भाजपकडून प्रेशर आणलं जात आहे कोण कसा का गेला याचं एक एक सर्वसाधारण महाराष्ट्रभरातलं चित्र जे आहे हे आपण सर्वजण आणतो याला हाताच्या कंगणाला आरसा कशाला हे आपण सर्वजण जाणतो तेच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि जात असणाऱ्या माणसाने ते का केलं हे त्यांनी त्यांच्याकडून हे उत्तर हे सर्वांनी विचारलं पाहिजे नाही तर आगामी काळात जनता या प्रश्नाचं उत्तर विचारल्याशिवाय राहणार नाही पक्षामध्ये कोणी सोडून जावं याकरता कुठलंही वातावरण नाही सर्वांना सोबत घेऊन चालणारा काँग्रेस पक्ष आहे त्यामुळे जाणारा माणूस हा जेव्हा ठरवून जात असतो तेव्हा अशा लोकांना थांबवता येत नसतं शेवटी कुंपणाने शेत खाल्लं असे जे काही प्रकरण असतात त्या वर्गामध्ये हा एक प्रवेश मोडला असं म्हटलं चुकीचं ठरणार गेला त्याच्यात महिला बेपत्ता होण्याचं जा राज्यातलं प्रमाण सात टक्क्यांनी वाढले गेल्या वर्षभरात पाच हजारांपेक्षा अधिक महिना केवळ नागपूर नाशिक या भागातून फेल ठरले निश्चित गृह खात्याच्या ज्या अनेक ज्या गोष्टी आहेत पूर्ण वेळ या महाराष्ट्राला गृहमंत्री नसल्यामुळे कायदा व संस्थेची परिस्थिती दिवसेंदिवस वाईट होत चाललेली आहे तर महाराष्ट्राचा गृह विभाग हा घाशीराम कोतवाल चालवत आहे असा थेट आमचा आरोप आहे आणि या आमच्या आरोपाला बळकटी मिळणारे अनेक उदाहरणं निर्माण झालेली आहेत स्वारगेट या ठिकाणी झालेला बलात्कार हे देखील त्यातलंच एक उदाहरण होतं आणि त्या बलात्कारानंतर गृहराज्यमंत्री म्हणतात की ती महिला ओरडली असते तर बलात्कार झाला नसता इतकं हे विचित्र स्वरूपामध्ये काम करणारं एक सरकार आहे आणि यामध्ये ही नुकतीच जी हात आलेली आकडेवारी आहे ही या देशातल्या या महाराष्ट्रातल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत याचा यासाठी बोलकं असणारं हे चित्र आहे लव जिवाच्या नावानं मतांचा जोगाव मागणारे प्रत्येक मुद्द्यांमध्ये राजकारण आणि ध्रुवीकरण करणाऱ्या वर्गाला आता एवढं राक्षसी बहुमत मिळालं आहे आणि एवढं आपल्याला बहुमत मिळाल्यावरही जर महाराष्ट्रातल्या लेखी बाळी जर सुरक्षित नसतील तर या सरकारने राजीनामा दिला पाहिजे गृहमंत्र्याने राजीनामा दिला पाहिजे आमदार आपण गेल्या काही दिवसांपासून बघितलं तर वादाच्या भोवऱ्यात येत काही जण आगोरी पूजा घालतायत काही कॅन्टीन चालकाला मारतायत आणि काही जणांकडे तर थेट कॅशची बॅग सापडते कसं बघता यात सगळ्या एकंदरीत शिंदेच्या आमदारांना अली बाबा जाते <laughs> <laughs> ही ज्या हनीटपच्या संदर्भात एक गुन्हा देखील नोंदवण्यात आणण्याची माहिती ही आपल्या सर्व माध्यमांच्या माध्यमातून मिळत आहे या प्रकरणाची दाबादाबी सरकारनी करू नये नैतिकतेचा आव आणणारं सरकार हे अधर्मी केव्हाच एव्हाना झालेलं आहे कारण सत्याची पाठ राखण करणं हा धर्म आहे आणि चुकीच्या गोष्टीची भ्रष्टाचाराच्या मदत करणं आणि कुठेतरी चुकीच्या गोष्टींवर पांघरून घालणं हा अधर्म आहे आणि हा अधर्म सरकार सातत्याने करत आहे याईमध्ये अशा स्वरूपाचं कुठलंही कांड आणि अशा लोकांना पाठीशी घालण्याचं सरकारनी करू नये आणि या संदर्भातली एक स्वतंत्र एसआयटीची चौकशी ही झाली पाहिजे न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि महिला वर्गांनी याचा तपास केला पाहिजे ही आमच्या पक्षाची या संदर्भातली असणारी भूमिका ही यादी समोर आली पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला मंत्र्यांचे नाव असतील

वैचारिक स्वरूपाच्या काम करणाऱ्या सर्व माणसांची गळचिपी महाराष्ट्रात कशी केल्या जाते याचं अनेक उदाहरणं ही आपल्या पुढे आहेत आज आपण पुण्यातच आहोत पुण्यामध्ये दाभोळकरांची नरेंद्र दाभोळकरांची झालेली जी हत्या आहे जो खून आहे हा कशामुळे झाला तर नरेंद्र दाभोळकर हे विवेकवादाची मांडणी करत होते आणि तो विवेकवाद वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संविधानाला अभिप्रेत भारत निर्माण करण्याकरता डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी हयात घालवली अशा एका माणसाचा खून दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज कोण होते शिवाजी महाराजांचं कूळ मूळ विचार हे सांगण्याचं काम गोविंद पानसरेजींनी केलं त्यांच्या त्यांच्याही हत्या आपल्या महाराष्ट्रात झाली काय कारण होतं या दोन हत्येंच्या सोबतच अनेक ठिकाणी जे वैचारिक मांडणी करतात आहे त्या लोकांना व घरात बसवणे त्यांच्यावर हल्ला करणे त्यांना घाबरवणे असं भाजपच्या आशीर्वादाने जे सुरू आहे त्यातलाच एक प्रकार हा प्रवीण दादांवर झालेला हा हल्ला आहे त्यामुळे विचारांची भिन्नता असू शकते मात्र हातात कायदा घेणे आणि कोणाला बोलू न देणे जे शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन काम करतात यांच्या संदर्भात जर असं वर्तणूक होत असेल आणि थेट त्यांचा जर गॉडफादर या राज्याचा महसूल मंत्री जर असतील आणि जे मुख्यमंत्री गृहमंत्री हे जर तुझ्या पाठीशी आहे असं महसूल मंत्री जर सांगत असतील तर हा नेमकेपणाने या महाराष्ट्रात काय चाललंय हा महाराष्ट्र धर्म बुडवण्याचं कांड कशा पद्धतीने होत आहे हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि जी या हातल्या मागचं जे कारस्थान आहे त्या कारस्थान हे सर्व लोकांपर्यंत पोहोचून आगामी काळात जी परिवर्तनाची जी नांदी आहे ती सुरू झालेली आहे आणि या तीव्र करण्याच्या अनुषंगाने आमची मदत त्यामध्ये सहयोग आमचा राहील